मारुती आबा मोठे उपस्थित आहेत. संजय विभाग वस्ताद विलास रुपनाथ, महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध बलवान तानाजी विरकर आणि संयोजक आयोजक कमिटी आहे क्षेत्र सहकार पतसंस्थेचे संचालक नारायण विरकर आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माण तालुका खटावचे अध्यक्ष अप्पासाहेबजी पोकळे आहेत. आणि या गावातील अनेक दिग्गज मान्यवर आखाड्यावरती आहेत. अरुण विरकर आहेत. गेले अनेक वर्ष या कुस्ती मैदानासाठी जरी असणारे व्यक्तिमत्व आहे. रामभाऊ निगाडे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलं जातं. बोला बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की. केसान बोरकर यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलं जातं. केसान बोरकर यांच्या शुभहस्ते या पावन मातीमध्ये नागोबा देवस्थानला वंदन करून अयोध्येचा आरंभ होत आहे. बोला बजरंग बली की. गंगाराम गिरकर ज्येष्ठ व्यक्तिमत्व यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलं जातं. गंगाराम गिरकर यांच्या शुभहस्ते. गंगाराम गिरकर यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलं जातं. हलगीवाले थोडं मागे सरा, त्या युट्यूब मध्ये तुमची नुकती पाठी दिसायला लागले. आदरणीय मंडळींच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. आणि हे सगळे तरुण मंडळी ज्येष्ठ मंडळींना मान देत आहे. ज्येष्ठ मंडळींचा विचार घेऊन तरुणांच्या ताकदीला योग्य दिशा देण्याचं काम या मातीमध्ये चालू आहे. तानाजी विरकर यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे.
शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा माझा धावावा सुभटा, शूर आणि वीर स्वामी काजेचे सुधाकरा, तुका म्हणे रुद्रा धन्य अंजनीचे कुमारा. त्याने सीता शोध केली, राम सीता भेटवली. दाजी गिरकर यांच्या शुभहस्ते श्रीफळ जात आहे. दाजी गिरकर यांच्या शुभहस्ते हो हरगेवाले. आणि या माण तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व, सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म घेऊन असामान्य व्यक्तिमत्व घडवले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मान खटाव तालुका अध्यक्ष आप्पासाहेबजी पोकळे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. एक ऐतिहासिक सोहळा, याची देही याची डोळा. एक मिनिटासाठी आपण तसेच उभं राहायचं. एवढं मोठं मैदान एका छोट्याशा गावात होत आहे, अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणार. एक कुस्ती मैदान चालवण्यापूर्वी या लाल मातीच्या माध्यमामधला, कुस्तीच्या माध्यमामधला एक मिनिटासाठी हो आबा, या लाल मातीच्या माध्यमामधला, कुस्तीच्या माध्यमामधला ज्यांनी भारताचा तिरंगा वरती वरती नेला, राष्ट्रगीत गायले गेला, तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुलून आली, असे भारत मातेच्या कीर्ती मुकुट काय असेल तरी आपल्या ते निघून गेले. अनेक जवान शहीद झाले, अनेक पोलीस निघून गेले. त्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यासाठी 2 मिनिटं सर्वांनी उठून उभं राहायचं. पायातली चप्पल साईडला काढा. एक 2 मिनिटासाठी. मरावे परी कीर्ती रूपे उरावे. विधाता जन्माला येण्याचा संकेत 9 महिना आधी देतोय, पण मृत्यूचा संकेत 9 सेकंद आधी देत नाही. आणि देवाजीच्या मनात येते कोणाची चालेना. तुम्हा आम्हाला किती आयुष्य लाभलं माहित नाही, पण उत्तमाचे उरे कीर्ती माग म्हटली. एका शब्दाने तर माग कीर्ती उरावी. त्या माणसाचं आयुष्य तिकडे जात. आज अशी थोर मंडळ या गावातील ही अनेक आपली जीवाभावाची मंडळ निघून गेले, त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी म्हणून आपण हे भावपूर्ण श्रद्धांजली घेतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद. आता उद्घाटनाचे पलवान चला, उद्घाटनाची कुस्त्या ते चला, उद्घाटनाची पलवान चला करतो. ही कुस्ती धनाजी रामचंद्र माने नाना, म्हसवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष धनाजी रामचंद्र माने नाना यांच्या वतीनं ही कुस्ती 1 लाख रुपये इनामाची जोडलेली आहे. एक थोर देणगी राहते. आपण स्टेजवरती येऊन बसायचा. विनायक तिडवागवाडीचा उगवता तारा पिंपरीला सराव होतो आणि हनुमंत काळे आटपाडीचा ही कुस्ती गंगाराम आबा विरकर वले मिल्क प्रोडक्ट्स याचे मालक ज्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला गंगाराम आबा विरकर यांच्या वतीने कुस्ती 75,000 रुपये नामत्या. विद्या विभूषित घरातला पोरगा राजेंद्र रुपनवार परत दत्ता बोर्डे अशी कुस्ती 51,000 रुपये नामवरती आहे. 100 रुपये इनामातले पलवान. चला चला रे बाळांनो, कार्बन कॉपी नाही. चला आता वेळ लावू नका, चला आता वेळ लावू नका. सोहम शेंडगे आला का? त्याचा प्रतिस्पर्धक चाल. यशराज मंडले, तुषार मासाळ, धनराज पवार, वेदांत बरकाडे, शिवराज गायकवाड, वैभव लवटे, आदर्श बोर्डे, श्रेष. काय झालं रे बाळांनो, का तुम्ही थांबलाय? रोटर बारकी खेळू दे की. हे चला या राजू विरकर यांचा चिरंजीवाला का यश हात वरती कर. कळकळी बांधण्याचं पोरगा परमेश्वरी त्यांनी गेला आपल्याला. परवा तुमचं नाव सांगा. या इकडं अलीकडं. काय नाव आहे? हापच्या गडी
चल की आतमध्ये.
नाव सांगा.
100 100 चला.
हर्षद दादासाहेब विरकर आणि यश मयंक राजेंद्र विरकर अशी कुस्ती आता आकड्यावरती चालू होते. पडला केव्हा पाडला पैसा विरकराच्या घरातच राहिला की हो. पण लंगोटवाल्याला पोरग किती देखणं दिसतंय बघा ना, हाफ चटीच किती सपाक नजर लागतंय. आता ते युट्यूब चॅनल वाले तीच टिपाय लागले. पण अलीकडला म्हणतोय आज लढणार आणि उद्या मी तालमीत जाणार आहे म्हणतोय. असाच नाद लागतोय बारक्या पोरांना. कोण आईच्या पोटात तर शिकून येत नाही मंडळी. कुठं असं विद्यापीठ नाही एका दिवसात पलवान घडवतात का? हाय दादा पवार विद्यापीठ कुठं महाराष्ट्रात? ते 4 दिवसात 2 दिवसात पलवान होत नाही, लई दिवस घासायला लागतात. सांगा ना. सोहम शेंडगे म्हसवडचा तालमीचं नाव सांगायचं. महालिंग खंडेकर अण्णाचा पट्टा आहे.
पंच.
गुरुदेव सोळ खोडूचा प्राध्यापक वैभव सोळचा पट्टा आहे. बरोबर काका? प्रकाश सत्या खोडूचा ज्ञानदेव बिजली बला ज्ञानदेव लोखंडेचा पट्टा आहे. अजून 2 कुस्त्या सोडा. लिंगाप्पा ज्योतिष सारक सोसायटी क्रमांक 1 चे संचालक यांच्या वतीने 51,000 रुपये इनामाची कुस्ती आहे.
पंच.
बांगडी बांध, बांगडी.
पलीकडे जाऊ आपण.
बांगडी बांध शेंडग्या.
आणि इकडं महेंद्र आक्रमक झालेला, राजू विरकरचा चिरंजीव, पण दोन्ही पोरं शाळेत गेलेली नाही, त्यामुळे हे वाचायला येईना. भंडाराला कळना कसं पाडावं आणि पडतोय त्याला बी कळना कसं पडावं. शाळेतच गेले नाही तिथे कुठलं हे वाचा येते. मारुती आबा, तुमच्यात जी सिस्टीम राबवली होती ती मारुती आबा, हा तिथं वाकीवर कुठे राबवली होती नाही. काय व्हायला लागले आप्पासाहेब, पोरं काय करतात म्हणजे का हिथं अर्थ खाताय का? गपचीप बाहेर कपडे काढायची, मैदानाकडे यायचंच नाही. तालमीतला जोडीदार धरायचा, पैसे घेऊन जायचे. पहिलवानांना विनंती आहे, डबल शिक्का जिंकल्यानंतर एक आणि पुन्हा चेक पैसे. हा, इथून शिक्का घेऊनच अर्थ खात्याकडे जायचा. धनराज पवार हा मगराच्या निमगावचा पोरगा, गोरख पवार यांचा चिरंजीव आणि दादा पवारचा पट्टा. वेदांत लवटे, काळ्या रांगेचं गाव कुठलं लवटे? कुलचा बिजली बघा, ज्ञानदेव लोखंडेचा पट्टा का? चार तालमी खुर्चाला पाचवीचं फाउंडेशन पडले. एक तालिमा महादेव ठवरे यांची, बापू ठवरेची एक तालीम आहे. बिजलीबा ज्ञानदेव लोखंडेची एक, बापू सरगरची एक, तानाजी, हा तानाजी ठवरेची एक आहे. आणि धनराज इकडे घात लावतोय, पण लवटे वाचला. आता मात्र कुस्तीचा खस होते. बारक्या पोराचीच खरी रंगत आहे, आनंद आहे, फार गोड वाटतो ही पोरं लढताना बघितलं. काय लढत्यात बघा. मोठी नुकती गळ्यात गळे घालतात. आपण काय करायचं नाही, त्याला काय करू द्यायचं नाही. आणि उगा गावाच्या पैसे खिशाला कात्री लावायची आणि मला 40,000 द्या आणि मला 50,000 द्या, एक नंबरला टाका, दोन नंबरला टाका, ह्याच्याला ह्याला पाडलंय, त्याला पाडलंय. या काय कामाचं आहे हो? अलीकडे फोना फोनी तर सगळा घोटाळा झाला. धनराज आणि लवटे अशी चालू आहे. वामन विरकर त्या कुस्तीला पंचमना आणि जोडी बांधले विलास रुपणे यांच्या समोर कुस्ती चालू आहे. बिजली मल्ला ज्ञानदेव लोखंडेचा पट्टा का कुस्ती. हा तिथं कोर्ट लय कडक आहे. ए बाहेर न बोलायचं नाही निराशेचा. तुझ्या कुस्तीत तुला काय करायचं ते कर, लगेच मार्गदर्शक बनू नको चार डाव आल्यावर. अजून सुद्धा तुला नंबर नीट लावा येत नाही. सांगा राव. वैभव लवटे खोडचा बिजली बला ज्ञानदेव लोखंडेचा पट्टा. तुझा चुलत भाऊ आज मैदानात लढायला लागला, बरोबर का लवटे? काय तब्येत लावत्या लवटे घराला बघा. आई तर पोर गोटी बंद बांधायची नाही रे. विरकर मगाच्या आलं सारखी सारखं वाढलेलं. टाका बँकेतून घ्या प्लॉट.
शिवराज गायकवाड कारखेल का वस्ताद गणेश गायकवाडचा पट्टा आणि वस्ताद उपस्थित झाले. तर सेनापती संताजी घोरपडे कुस्ती संकुला त्याच्या संस्थापक वस्ताद गणेश गायकवाड उपस्थित झालेले आहे. हे लवटे हे सगळा द्यायचं नाही, पकड जामदार धनराज बाहेर बघू नको, कोण मत्तीला येणार नाही. आणि धनराज बाहेर लावण्याचा प्रयत्न, डाव प्रतिडाव, डावाची उकल किती गोड पोरं लढतायत हो, कौतुक वाटतंय. घेतलेल्या धनराज पवारना आणि हो बल्ले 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 बल्ले, टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. गोरख पवारचा चिरंजीव आणि दादा पवारचा पट्टाच्या घराला कुस्तीची परंपरा लागली. स्वतःच्या रानात तालीम हे संभाजी पवार, बिजली पवार, संभाजी पवारचे पट्टे. श्रावण पडाकर तुम्ही आकड्यावरती या. हनुमंताची भक्ती केल्यानंतर काय प्राप्त होतं बघा. उन्हाळ्याच्या दिवसात लग्न चालू होतं या श्रावण पडाकरचा.